सध्या ठरलं तर मग या मालिकेत मधुभाऊंचे निर्दोषत्व सिद्ध करण्यासाठी आणि साक्षीने केलेला गुन्हा सिद्ध करण्यासाठी अर्जुन अनेक पुरावे शोधतोय. त्यातच त्याला प्रियाचाही या सगळ्यात सहभाग असल्याचा संशय येतोय. तर त्या प्रियाच्या रूमची झडती घ्यायचं ते ठरवतात. आणि या सगळ्यामध्ये सायली देखील मदत करणार असते. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की प्रिया आणि अश्विन बाहेर गेले असताना सायली, अर्जुन आणि मधुभाऊ त्यांच्या खोलीत शिरतात. अर्जुन त्यांना खोलीची कसून झडती घ्यायला सांगतो आणि काही महत्त्वाचा पुरावा हाती लागतोय का हे बघायला सांगतो. त्यांची शोधाशोध सुरू असतानाच मधुभाऊंच्या हाती सायलीचा लहानपणीचा फोटो लागतो. तो फोटो बघून त्यांना प्रियाकडे हा फोटो कसा आला असा प्रश्न पडतो आणि ते प्रियाच्या हेतूवर शंका घेतात. मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक खूप खुश झाले आहेत. आता तरी प्रियाची खरी ओळख समोर येऊ दे, सायलीच तन्वी आहे हे सगळ्यांना समजू दे अशी कमेंट करत प्रेक्षक आनंद व्यक्त करत आहेत.